खरेदी विक्री कशी होते आज आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, चॅनल जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू शकता, हा जो आपण बाजार बघत आहात हा पारडगाव या ठिकाणचा शेळी बाजार आहे. किती आणले? बरं, कोणते घेतले?
ह्या तीन घेतल्या.
हे हिच्या खाली काय?
एक दोन बोकडी.
पाठ बोकड. हा, हिच्या खाली
दोन बोकुड.
पाट बोकड, त्या दोन बोकडी.
सट्ट घेतलं का?
हा,
कसं घेतलं ते?
सत्तर हजार सत्तर.
सत्तर हजार.
सत्तर हजार. बघू शकता मित्रांनो, हे जे समोर तीन शेळ्या घेतलेल्या आहेत, समोर दाखवा. हे सत्तर हजार रुपयाला हे पूर्ण सेट घेतलेला आहे, तीन शेळ्या आणि शेळीचे बाजारभाव चालू आहेत.
घरी काय नाही, घरी चार पाच आहेत.
म्हणजे आता डबल सुरुवात केली का?
हो.
कशा बंदिस्त असता का सोडत असता शेळ्या?
सोडत असतात, सोडत असतात.
सोडत असता का? बरं बरं. आता कधी विकणार या का पिल्ले विकणार याची?
हा, पिल्ले विकणार आहे दोन तीन महिन्यानंतर.
बरं बरं, ठीक आहे. सत्तर हजार रुपये घेतले.
हो.
ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल.
अरे यार, दे दिया.
बरं, तुमची का? बरं बरं. कशी कशी शेळी सध्या? शेळी कशी आहे? Jalna आली का? किती किंमत सांगता? सांगताय. तर मित्रांनो, चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन बाजारभाव आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवत असतो. जालना, परभणी, धुळे. बाबा, किती शेळ्या आणल्या? शेळ्या किती आणल्या? शेळ्या
शेळ्या बारा आणल्या, बारा.
बारा आणल्या का? बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. हे हे आपले का?
हा, हे आपल्याचे भाऊ.
समोर आहे, समोर आहे.
इथे समोर, इथे समोर याला कुठं तिकडे घे.
तर बघू शकता मित्रांनो.
ये ये बात करेंगे.
हा, बोलो, क्या क्या नाम आपका?
इक्बाल कुरेशी.
बरं बरं. किती आणले शेळ्या?
शेळ्या व्यापारी आहे, मी बकरे घेते.
हा हा, पिल्ले आले काय? बरं बरं बरं.
हा, पिल्ले घेतले मी.
का पाठी का?
एक बोकडा, एक पाट आहे.
बरं बरं. किती किंमत सांगता याची?
याचे पैसे सोळा हजार रुपये सांगितले.
दोघांचे सोळा हजार रुपये. गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होईल ना?
हा, कमी जास्त देऊ ना.
हा, बरोबर आहे, कमी जास्त होत असते नाही का?
लय कमी जास्त नाही, बाजार आहे, कमी जास्त केल्यावर सौदा होतो.
हा, नाही, बरोबर बरोबर. आपण ही शेळी आणली का?
इकाला आणली.
हा, काय नाव?
विष्णू वाघमोडे.
बरं, गाव?
वाघाडी.
वाघाडी. बरं, आता शेळी कशी आहे? Jalna आली का?
गाभण आहे, गाभण आहे.
हा, किती महिन्याची?
ही एका पंधरा दिवसात जण आता.
बरं बरं बरं. किती किंमत सांगता?
सांगायला सोळा.
सांगायला सोळा. फायनल
फायनल कमी जास्त देऊ.
कमी जास्त होईल.
हा.
ठीक आहे ठीक आहे, चालेल. अजून शेळ्या आहेत का विक्री आहे का?
आहे.
बरं बरं. मोबाईल नंबर सांगा आपला.
शहात्तर वीस चौवेचाळीस त्र्याण्णव बारा.
शहात्तर वीस चौवेचाळीस त्र्याण्णव बारा.
चल घ्या.
तर मित्रांनो, ज्यांना
नाही नाही, तेरा
मागितली द्यायला नाही साहेब.
ज्यांना यांचं लोकेशन जवळ पडत असेल, नक्की यांच्याशी संपर्क साधून.
तेरा मागितली भाऊ.
नाही नाही, तेरा नाही दादा.
साहेब.
तुम्हाला म्हणणं साडे चौदा घ्यायची का?
मित्रांनो, सौदा चालू आहे.
शेळ्या कधी पण पाहिजे असल्या तर येऊन जात्या, भेटून जात्या.
है ना, मग वाघाडीला ना.
हा, वाघडीला कधी या, तुम्हाला शेळ्या भेटून जात्या.
ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल.
क्वालिटी बा.
कशी मागितली?
आहे ते दहा अकरा बाराला म्हणले.
हे माग अकरा मागितले.
अकराला मागितले.
हा,
नाही द्यायला माणूस.
हा ठीक, सोळा मला
नाही नाही, सोळा म्हणले.
आम्हाला दोन पैसे उरवा पाहिजे, आम्ही घ्यावा इकावा.
नाही, बरोबर, प्रत्येकाला पैसे उरले पाहिजे, दोन पैसे उरले पाहिजे, बरोबर.
व्यापारी आहे मी.
हा बरोबर, व्यापारी, बरोबर.
हमको दो ना.
फायनल मागितले आता हे.
हा, फायनल मागितली.
ये व्यापारी नगदी व्यवहार करते तसं.
ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल. बाय, तुमची काय?
नाही.
ती शेळी.
ते घ्या ना
आपले कोणती आहे?
शेळी घेतली.
ठीक ठीक आहे, ठीक आहे.
अरे ह्याचं घ्या हो,
बघू शकता मित्रांनो, चांगल्या चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या या बाजारामध्ये येत असतात. बघू शकता,
अहो, तुमचं चॅनल कोणतं?
पारडगाव हा शेळी बाजार खूप जुना, Jalna shetkari.
चॅनल कोणतं आहे तुमचं?
याला घ्यायची.
असं
कोणता इकडे?
तुम्ही आणले काय पिले? बरं बरं. काय सर, पाठ बोकडे काय ते?
हे बोकडेचे.
तिन्ही बोकडे का? किती किंमत सांगताय
त्याची किंमत सांगितली पंधरा हजार रुपये दोन्ही.
दोन्हीचे का? बरं बरं. किती महिने जास्त बरे?
हे असे दोन तीन महिन्याचे.
दोन तीन महिने जास्त. ठीक आहे ठीक आहे. एक सांगाच किंमत आहे, कमी जास्त होईल अजून.
हो.
ठीक आहे. मित्रांनो, बघू शकता, म्हशीचे देखील आपण आज व्हिडिओ घेणार आहोत. म्हशीचे, बैलाचे व्हिडिओ आपण या बाजारामध्ये घेणार आहोत. खूप मोठ्या प्रमाणात म्हशी, बैल पण ह्या बाजारात येत असतात. तर मित्रांनो, चॅनल जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय, तुमचे काय?
हो.
बरं बरं. किती आणले होते आज?
सहा आणले होते.
सहा आणले होते का? आता ह्या कशा आहेत सध्या? गाभण आहे का तिन्ही पण?
गाब नाही ना.
किती दिवस गेले अजून?
आता पंधरा पंधरा दिवस घेईल.
बरं बरं. किती किंमत सांगता यायचे?
त्यांची पस्तीस.
पस्तीस हजार रुपये.
तिन्हीचे.
हो.
तीनशे पस्तीस.
हो.
ठीक आहे ठीक आहे सर. बरं, अजून शेळ्या का विक्री घरी?
हा.
शेळ्या घरी विक्री आहेत का अजून?
हो, शेड आहे ना आपला.
आहे असं का? बरं बरं. लो लोकेशन लोकेशन सांगा ना, लोकेशन आपलं.
पारडगाव.
पारडगावचे येतं. बरं, मोबाईल नंबर सांगा.
काय म्हणले?
मोबाईल नंबर सांगा तिचा.
मोबाईल नंबर नऊ हां.
नव्वद अठ्ठावीस वीस एक्क्याण्णव शहाऐंशी.
मित्रांनो, ज्यांना शेळ्या खरेदी करायच्या असेल त्यांच्याशी संपर्क साधून तुम्ही शेळ्या खरेदी करू शकता. अशा प्रकारे यांच्याकडे शेळ्या असतात, बघू शकता.
गोट फार्म नाम क्या है रे?
काय विशेष?
कोणाचे ह्या? कोणाच्या?
तिकडे तिकडे झाले आमचे.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. बघू शकता मित्रांनो, चांगल्या प्रकारे शेळ्या ह्या बाजारात येत असतात. पारडगाव या ठिकाणचा लाईव्ह बाजार आहे.
लाईव्ह बता रहा हूँ आज लाईव्ह.
मित्रांनो, आता याच्यानंतर आपण म्हशीचे बाजार भाव देखील बघणार आहोत. अहो, कोणा शेळी तुमची का?
हा.
काय पाठ बोकडी खाली?
पाच आहे, पाच.
ही पाट आहे का?
हम्म.
बघू शकता मित्रांनो, ही पाट आहे. या शेळी खाली हे पिल्लू आहे. बरं, किती किंमत सांगता याची?
त्याची का सतरा हजार, सतरा हजार सांगितलं.
हा, सतरा हजार रुपये. ठीक आहे ठीक आहे. फायनल
फायनल होईल कमी जादा चौदा पंधरा पर्यंत.
असं का?
हम्म.
ठीक आहे ठीक, कमी जास्त होत समजा नाही का?
हम्म.
मित्रांनो, हा जो बाजार आहे पारडगाव बाजार आहे. बघू शकता, व्यापाऱ्याने असे पिल्ले घेतलेले आहेत. हे विक्रीसाठी आणलेले पिल्ले आहेत, बघू शकता. कोणाचे होय? तुमचे का? व्यापारी का? बघू शकता मित्रांनो, बारीक बारीक पिल्ले आहेत. हा आपण जो बघत बाजार बघत आहात हा पारडगाव बाजार आहे. बघू शकता, चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या देखील या बाजारामध्ये येत असतात. बाय, तुमचे का? काय काय आणलं आज?
काय म्हणले?
मे- मेंढी तुमची का? मेंढी तुमचेच आहे का?
हा, मेंढे बी आपलेच आहे.
बस. बरं बरं बरं. मग काय आहे, नर आहे का मादी काय?
दोन येणार आहे.
दोन नर आहे का?
हो.
किती किंमत सांगता याची?
पंधरा हजार.
दोन्हीचे?
हो.
बरं, फायनल?
सांगायचे पंधरा, द्यायचे अकरा हजाराला.
हा. अकरा हजार रुपये द्यायचे.
हो.
ठीक आहे, ठीक आहे. बरं, हे पिल्ले बारीक?
हे बी पिले हे
हे बोकडे.
बोकडे का सगळे?
हो, सगळे बोकडे.
हे बोकडे किती किंमत सांगताय बोकडेचे?
किंमत काय साडेसात हजार आणि द्यायचे साडेसहा हजार आहे.
हा, ठीक आहे, ठीक आहे, चालेल. बघू मित्रांनो, अशा प्रकारे शेळ्याचे बाजार भाव आहेत. हो काय? हो, काय पाठ बोकडे का दोन्ही पण? बरं, किती किंमत सांगताय?
बावीस हजार.
बावीस हजार. बरं बरं, कमी जास्त होईल ना? शेळ्या नाही आणल्या का शेळ्या विक्रीसाठी?
नाही, दोन बोकडे.
बरं बरं बरं, शेळ्या नाही आणल्या.
जाऊ का?
बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे पारडगाव हे.
व्यापारी हमारे, वो व्यापारी इधर आओ, ये इसका वीडियो बोला, ये हमारा
हा, आण आण. चलो चलो.
ये ऐसे बोल इंटरव्यू देते रहिए, ये बड़ा मोटा
हे हाय, हे कोणाचं आहे?
व्यापार करने जा जरा. हे आपले शेळे आहे.
आपलं आहे का? बरं, गाव?
ये उस्मानाबादी शेळे आहे, ये गाभण शेळे आहे, ये बावीस बावीस हजार रुपयाला एक एक विकती.
हा, गाव सगळं. ठीक आहे, ठीक आहे.
ये तीन तीन कड देती, तीन कड येते एका तीस तीस हजाराला तीन कड.
बरं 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 बरं. हां हां.
पाचशे का दुश्मन सकते थोडी व्यापार होता.
चार महिन्यामध्ये कड तयार होते त्याचे.
बरं बरं बरं
हा, हे तर शिडी फारम टाका.
पाचशे बात नहीं दी हमने पूछो उनको.
आमचा ॲड्रेस आहे फुलंब्री बाजार पडोस.
बरं बरं बरं. किती किती आणले होते आज?
पूछो एक किती खुशामत करा.
हे आमचं चुलता आहे.
आज आज किती आणले होत्या?
आजा ना, आम्ही आणले होते पंधरा शेळ्या आहे, बारा शेळ्या ऐकले याच्यातले.
बरं, काय भाव निघल्या?
हे ऐकले सतरा हजाराला, अठरा हजाराला, पंधरा हजाराला.
जशी शेळीची क्वालिटी असेल तसं समजा, नाही का?
लहान मोठे पण.
बरं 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 बरं.
हो.
उस्मानाबादी शेळीचं चांगली आहे ना आपल्याकडं, नाही का?
शेळी बाळी लय पैसे येते त्याचे, पैसे चांगले नाही.
वातावरण सुटू दे आपल्याकडं.
वातावरण सूट होतं आपल्याकडे.
मरू शेठ गेलते बाजारात बकऱ्या.
हां, बरोबर बरोबर बरोबर.
मरू शेठ गेले.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल. मित्रांनो, अशा प्रकारे शेळ्याचे बाजार भाव आहेत. जास्त आवाज येत आहे ओव्हर.
हो भैया, काय तुमची की शेळी?
हा, आपलीच आहे.
बरं बरं. काय खाली काय ते शेळी?
बोकड्या त्याच्या.
जात कोणती शेळीची?
हे का हुंडी आहे, हुंडी.
होळी का?
हा.
बरं, किती किंमत सांगता याची?
हा, त्याचे एकोणीस हजार.
किंमत किती सांगता किंमत? एकोणीस हजार.
हा.
गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होईल ना?
हा, होईल.
फायनल फायनल किती सांगताय फायनल?
फायनल त्याचे सोळा हजार.
सोळा हजार रुपये.
हो.
तुमच्याकडे शेळ्या असतात का हमेशा?
हा, बारा मेशा.
बरं बरं. लोकेशन आपलं?
पारडगाव.
बरं, मोबाईल नंबर सांगा ना.
मोबाईल नंबर बहात्तर चौसष्ट नव्याण्णव अठ्ठावीस झिरो आठ.
हां हां ठीक आहे ठीक आहे, चालतं. मग शेळ्या असतात तुमच्याकडे नाही का?
हा.
ज्यांना पाहिजे असेल कॉल करू शकतात लोक.
हा.
ठीक आहे ठीक आहे, चालेल. मित्रांनो, अशा प्रकारे पारडगाव या ठिकाणचे बाजार भाव आहेत. खूप जास्त गर्दी आहे, त्याच्यामुळं आवाज येत नसेल. हो, कोणाच्या त्या? कोणाच्या शेळ्या आपले का? बरं, पाठ आहे का पूर्ण? या तुमच्या आहेत का? काय पाठ कुठे काय पाठ आहे? दोन्ही पाठ आहेत.
एकवीस हजार.
एकवीस हजार. बरं, तुम्ही काय आणले? शेळ्या आणले का?
एकवीस हजार.
नाही, यांचे यांचे पंचवीस हजार. कशा शेळ्या सध्या? शेळ्या का पण आहे का दोन्ही पण? ठीक आहे ठीक आहे. मित्रांनो, पंचवीस हजार रुपये किंमत सांगता ते. बघू शकता या दोन्ही शेळ्याची किंमत. अशा प्रकारे सध्या पारडगाव या ठिकाणी बाजारभाव चालू आहे.
ए दाजी, काय शेवट?
राम राम. बरं बरं. काय शेळी काय दोन दोन पिले काय?
हा.
मित्रांनो, शेतकऱ्यांनी शेळी विक्रीसाठी आणलेली आहे, बघू शकता. दोन पिल्ले आहे, शेळी आहे. किती किंमत सांगता याची?
काय?
पंचवीस हजार.
पंचवीस हजार.
ठीक आहे ठीक आहे, कमी जास्त होईल ना? ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल. बघा, बघू शकता पिल्ले खूप मोठे आहेत. पंचवीस हजार रुपये किंमत हे सांगत आहेत. अशा प्रकारे पारडगाव या ठिकाणी ठिकाणचे बाजार भाव आहेत.
बोकड्या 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 बोकड्या
बोकड्या पाट पाट नाही का?
बोकड्या बोकड्या
ठीक आहे ठीक आहे.
ए बोकड्या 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 बोकड्या.
किती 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 आणले होते आज?
हा, वीस बकरे आणले होते, वीस.
किती आणल्या? वीस बकऱ्या आणल्या होत्या.
हा, एकोणीस शिकले, एक राहिला.
ही ही धावून तुमची का पूर्ण?
हा, आमची दावण पुरी.
हाँ, आमची आमची बेंगलोर माल जाएगा, बेंगलोर.
बरं बरं बरं.
बेंगलोर.
माल बैंगलोर जा रहा है.
बँगलोर जा रहा है क्या? ठीक आहे ठीक आहे. बरं, किती आणले होते आज शेळ्या?
तीस.
तीस आणले होते का? किती विकले?
वीस शिकले वीस.
बरं, आता ही शेळी समोर दिसते, ही कशी गाभण आहे का?
हा, गावाने.
बरं, किती दिवस बाकी आता हिला?
तुला अडीच महिने बाकी.
बरं बरं. किती किंमत सांगताय?
बावीस हजार.
बावीस हजार रुपये. तुमच्याकडे भरपूर शेळ्या असतात नाही का प्रत्येक रविवारी?
हा,
ठीक आहे ठीक आहे.
वीस पंचवीस शेळ्या असतात.
हा, तुमच्याकडे असतात भरपूर शेळ्या. मोठी दावण असते तुमची पारडगावमध्ये. खरेदी कुठं करता याची?
बाजार.
दुसऱ्या बाजारावरून आणतो आम्ही.
हा, मंठा वगैरे. हा, ठीक आहे, ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा आपला.
शहाण्णव सदतीस अठ्ठेचाळीस बारा सोळा.
हा हा ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. मित्रांनो, ज्यांना शेळ्या खरेदी करायचा असेल, खरेदी करता अशा प्रकारे पारडगाव या ठिकाणचे बाजार भाव आहे. खूप जुना बाजार आहे पारडगाव हा. जालना जिल्ह्यातील एक नामांकित बाजार म्हणून ओळखला जाणारा बाजार आहे. मित्रांनो, सध्या शेळ्याचे सौदे चालू आहे, त्यामुळे आपण कोणाला किंमत वगैरे विचारू शकत नाही. बघू शकता, एकदम मोठा बोकडा आहे. Jalna shetkari. बघू शकता किती मोठा बोकडा आहे, याची किंमत आपण विचारणार आहोत. अहो, कोणाचा, तुमचा आहे का? होय, तुमचा आहे बोकडा? बोकडा आपला आहे का? किती किंमत सांगताय? पंचवीस फायनल?
आणि तू बावीस ला.
बावीस.